नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गणेशोत्सव अवघ्या काही तासांवर आला आहे व या पार्श्वभूमीवर तळेगाव दाभाडे परिसरातील बाजारपेठ सजली आहे. गणपती बाप्पा मोरया अशी हाक ऐकायला आतुरलेल्या भक्तांना आता अवघे काही तास प्रतीक्षा करावी लागणार आहे. येत्या शनिवारी बाप्पांचे घरोघरी आगमन होणार असल्याने त्यांचे स्वागतही जंगीत झाले पाहिजे. यासाठी आरासाची खरेदी करण्याला भाविकांनी बाजारपेठांमध्ये गर्दी केली असून बाजारपेठांमधील रेलचेल वाढली आहे. गणेशाच्या मूर्तीपासून ते त्याच्या बैठक व्यवस्थेपर्यंतच्या आरासाची तयारीच्या वस्तू बाजारात उपलब्ध झाल्या आहेत. इलेक्ट्रिक दिव्यांच्या माळा, आरासात मांडता येतील अशा शोभेच्या वस्तू, पूजेचे साहित्य, पडदे, पंचे, पितांबर, फुलवाती, वाती, अगरबत्ती. त्याचबरोबर यंदाच्या गणेश उत्सवात शाडू मातीच्या मूर्तीकडे भक्तगणांचा ओढा आहे. आरासाच्या कमानी आणि अन्य शोभेच्या वस्तू बनवून तयार ठेवण्यात आल्या आहेत. त्या खरेदीसाठीही ग्राहकांची लगबग सुरू झाली आहे. हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्यामुळे त्याच उत्साहाने बाप्पांची बडदहस्त 10 दिवस ठेवली जाते. त्यामुळे ही तयारीही जय्यतच केली जाते. प्रत्येकजण आपल्या आरासामध्ये वेगळेपण आणण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे रॉ मटेरियलची खरेदीही मोठ्या प्रमाणात केली जाते. यंदा मात्र सततच्या पावसामुळे बाजारपेठेत भाविकांची अजून म्हणावी तशी उपस्थिती नसल्याची खंत दुकानदारांनी व्यक्त केली. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.